नमस्कार, masteer recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे का की मी जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो ना, तर तेव्हा मीच काय, प्रत्येक टेबल असं असेल की भले इंडियन रेस्टॉरंटमध्ये जात असेल, अवधी रेस्टॉरंट्समध्ये जात असतील, पण स्टार्टर जे असतात तर त्यात एखादा चायनीज प्रकार असतो आणि चायनीज प्रकारामध्ये अजिनोमोटो घातल्याशिवाय ते छान होतच नाही. हा जो काय गैरसमज तुमचा आहे हा साफ चुकीचा आहे. तर अजिनोमोटो न घालता अगदी सोप्या पद्धतीने चिली पनीर आपण करू. करायचं का रे? कोणाकोणाला खायचं आहे? सगळ्यांचे हात वर. अबे करल कोण, मलेच करा लागत. चला, चायनीज पदार्थ आपण करतो तेव्हा तुमच्या कटिंगला फार महत्त्व असतं. हे आपल्याला कांदे जे आहेत ते असे कट करून त्याच्या पाकळ्या काढायच्या आहेत. तुम्ही भाजी कशी चिरता यावर सुद्धा पदार्थाची चव अवलंबून असते. हिरवी कांद्याची पातसुद्धा बघा अशी कापायची, याला जुलियन कटिंग म्हणतात. आणि चिरताना ही बोटं अशी ठेवा, म्हणजे बोटाला इजा होणार नाही. आलंसुद्धा असं लांब लांब चिरून घ्यायचं आहे, हे गार्निशिंगसाठी कामात येईल आणि आतमध्ये घालायला वेगळं. हिरवी मिरची तीसुद्धा तुम्ही अशी चिरून घ्या आणि विनेगर ह्याला छान एकत्र आणि एक आलं असं अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फोडणीत घालायचं. आणि आजकाल हे चिरायला वगैरे ना अशा छान छान वस्तू आल्यात बाजारात की ज्यांनी तुम्ही छान लसूण जो आहे तो बारीक करू शकता, आलं बारीक करू शकता. बघा कसं अशा पद्धतीने, त्यांनी तुमचा हाताला पण इजा होत नाही आणि छान चिरल्या जातं. आता तर हे स्टुडिओ किचन किंवा फॅन्सी किचन असेल किंवा तुम्ही घरी जर करत असाल तर हे आपण इझिली ठेवू शकतो, वापरू शकतो या वस्तू. पण जिथे कमर्शियली करतात रेस्टॉरंट्समध्ये किंवा मोठं कॅटरिंगचं काम असेल तिथे, तर तिथे काय करतात बघा. आता मी हा लसूण करतो आहे, हा लसूण अशा पद्धतीने बारीक करतात, म्हणजे हे काय ग्लासेस तिथे उपलब्ध असतातच कुठेही, फटाफट पटापट एका वेळी भरपूर होतं, काढून घ्यायचं. आता पनीर कसं कापावं तर काही त्रिकोणी कापतात, काही अष्टकोनी कापतात, चौकोनी कापतात. आपण छान स्क्वेअर टाईपमध्ये कापूयात अशा पद्धतीने.
ह्याला छान एकत्र करायचं आणि नंतर यामध्ये घालायचं कॉर्नस्टार्च. यामध्ये एक दोन चमचे कॉर्नस्टार्च आणि ह्याला असं लावायचं फक्त. आणि पनीर तळण्यापूर्वी आपली आवडती फ्राय पावडर, ती आवडते कशाला, कारण फ्राय पावडरमुळे तेल होतं हलकं आणि तेल एकदा हलकं झाल्यानंतर त्यामध्ये जोही पदार्थ आपण तळतो तो काय करतो, काय करतो रे?
कमीत कमी तेल घेऊन वरती येतो सर.
हां, आता आमच्या सगळ्या पोरांना, बॅक किचन आर्टिस्टला सुद्धा माहीत झालं आहे की कमीत कमी तेल घेऊन तो वर येतो. आणि ही अशी वापरायची. हे असे वेगवेगळे करून ठेवायचे, नाहीतर चिकटतात एकमेकांना. आता यामध्ये एक प्रकार असतो ड्राय आणि एक प्रकार असतो थोडासा लिक्विड, म्हणजे त्याला ग्रेव्हीवाला म्हणतात. तर ग्रेव्ही ॲक्च्युली ग्रेव्ही ही अशी नाही, ते लिक्विड फॉर्ममध्ये असं सॉस विथ सॉस असं. तर आपण दोन्ही बनवूयात आणि ड्राय ही प्रोसेस दोन्हीसाठी हवी असते. पहिले आपण ड्राय करू. आता हे आपण तिळाच्या तेलात बनवतो आहे, माऊली घाणीचं तिळाचं तेल. साधारण चायनीज वगैरे प्रकार असतात ना, ते तिळाच्या तेलात बनवलात. साधारण चायनीज वगैरे प्रकार असतात ते तिळाच्या तेलात बनवल्यावर जास्त छान लागतात. यामध्ये लसूण आणि आलं हे छान परतून घ्यायचं आणि खूप नाही परतायचं, असं कचरटच ठेवायचं. मीठ चवीनुसार. मीठ घालताना एक लक्षात ठेवा की पनीरमध्येही मीठ घातलं आहे आणि यातले जे सॉसेस आहेत त्यामध्ये सुद्धा मीठ जाणार आहे. सोया सॉस, थोडी साखर आणि त्यामध्ये हे तळलेले पनीर. आणि कांद्याचे फ्लेक्स, हिरवी मिरची.
कांद्याची पात, याला आपण कांद्याची पात. आणि आता खूप जास्त मिक्स नाही करायचं, वरवर राहू द्यायचं. याचा रंग बघा का अजून हिरवागार झाला. त्याला आपण सर्व करू. तर हा होता ड्राय प्रकार. आणि आता ग्रेव्ही. आणि ग्रेव्हीसाठी पॅनमध्ये पाणी. आता यामध्ये आपण बघत असू की सॉस कमी पडेल कारण पाणी घातलं आपण, तर अगदी चमचाभर आपण सोया सॉस यामध्ये घालू. आणि त्याचबरोबर कॉर्नस्टार्च आपल्याला घालायचं आहे, त्याची स्लरी. आणि हे मिश्रण घट्ट होण्यासाठी कॉर्नस्टार्च साधारण एक दीड चमचा, त्यामध्ये थोडंसं पाणी, त्याची स्लरी आपण तयार करून घेऊ. आणि नंतर हे हळूहळू घालायची, आपल्याला जेवढं घट्ट हवं तेवढं. पाहिलं चिली पनीर किती सोपं आहे. नक्की घरी करा आणि घरी केलेलं हे छान असतं. आणि कोणाला जर सोया सॉस चालत नसेल ते अवॉइड केलं तरी तेवढंच छान लागतं, कारण त्याच्यात नंतर काहीच येत नाही, फक्त तिळाचं तेल असतं, टोमॅटो सॉस, त्यानंतर मीठ, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, कांदा, that's it. एकदा करून पहा आणि केल्यानंतर बघा माझी आठवण येते का. अजिनोमोटो वापरू नका. अजिनोमोटो म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट, आणि हा मोनोसोडियम ग्लुटामेट अतिप्रमाणात जर खाल्ला तर चांगलं नसतं. ओके.